कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
मोहम्मद अली रोडवर ‘लैला-मजनू पुलावचा बोलबाला आहे. पालिका कर्मचाऱ्यांना 12.5 लाखात घर मिळणार आहे. देशातील 100 वर्षे जुना राजवाडा हॉटेलमध्ये रूपांतरित होणार आहे. कृत्रिम हृदयाच्या आधारे जगात पहिली व्यक्ती जगतीये. महिलांमध्ये भारतीय गाणी आणि नृत्यावर बंदी घातलीय. निवृत्तीवर विराटने मोठं वक्तव्य केलंय. तेजस्वी प्रकाशच्या वक्तव्याने सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 16 मार्च, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एका अनोख्या पुलावाची. मुंबईत रमजान म्हणजे फक्त उपवास आणि इफ्तार पुरता मर्यादित नाही, तर तो खवय्यांसाठी एक चविष्ट आणि अविस्मरणीय खाद्ययात्रा असते. मोहम्मद अली रोड, मिनारा मशीद आणि परिसरातील गल्लीबोळ रमजानमध्ये खाद्यप्रेमींसाठी स्वर्ग बनतात. यंदा या स्वादपूर्ण उत्सवात एका नव्या पदार्थाने खवय्यांची मने जिंकली आहेत. ते म्हणजे लैला मजनू पुलाव. लैला मजनू पुलाव हे नाव जरी रोमॅन्टिक आणि गूढ वाटत असलं तरी त्यामागे अफगाणी खाद्य संस्कृतीचा अनोखा वारसा दडलाय. मध्य आशियाई आणि काबुली स्वादांनी भरलेला हा पुलाव पारंपरिक बिर्याणीपेक्षा वेगळा आहे. यात सुगंधी बासमती तांदूळ, केशर, बदाम, काजू, मनुका, पिस्ते यांसारखे भरपूर ड्रायफ्रुट्स आणि खास अफगाणी मसाल्यांचा वापर केला जातो. मसालेदार तुकड्यांसोबत हा पुलाव हलक्या आणि सुगंधी मसाल्यात शिजवला जातो, त्यामुळे त्याला एकदम शाही आणि समृद्ध चव मिळते. माशाल्ला हॉटेलने यंदा पहिल्यांदाच आपल्या मेनूत लैला मजनू पुलाव समाविष्ट केलाय. त्याला खवय्यांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. हॉटेलच्या शेफनुसार हा पुलाव आणि त्यासोबत दिला जाणारा अल्फाम तंदुरी यांचे कॉम्बिनेशन खवय्यांना प्रचंड भावलंय. या पुलावाची लोकप्रियता वाढण्यामागे एक खास कारण आहे, ते म्हणजे मुंबईकरांची नेहमी काहीतरी नवीन चाखण्याची आवड. माशाल्ला हॉटेलच्या व्यवस्थापकांनी सकाळला सांगितलं की आमच्या हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणात प्रेमी युगुल येतात. त्यांना एकत्र बसून खास काहीतरी शेअर करण्याचा आनंद मिळावा यासाठी आम्ही हा अनोखा पुलाव तयार केलाय. त्यावरूनच या नव्या पदार्थाचं नाव लैला मजनू पुलाव असं ठेवलंय. त्यामुळे रमजानमध्ये वेगवेगळ्या पारंपरिक पदार्थांचा आनंद घेताना लोक यंदा लैला मजनू पुलावलाही पसंती देत आहेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पालिका कर्मचाऱ्यांच्या घराची. चेंबूरच्या माहुल येथील सदनिकांमध्ये प्रकल्प बाधित राहायला जात नसल्याने तब्बल 13,000वर घरे रिक्त आहेत. या रिक्त सदनिकांची पालिकेला देखभाल करावी लागते. त्यामुळे या सदनिका आता महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना मालकी तत्वावर विकण्याचा निर्णय पालिकेने घेतलाय. या प्रत्येक सदनिकेसाठी 12.5 लाख रुपये आकारले जाणार आहेत. येत्या सोमवारपासून अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार असल्याची माहिती पालिकेच्या सूत्रांनी दिली आहे. या वसाहतीमधील महापालिकेला हस्तांतरित झालेल्या सदनिकांपैकी पुनर्वसन झाल्यानंतरही सुमारे 13,000वर घरे रिक्त आहेत. त्यामुळे या रिक्त सदनिकांची देखभाल पालिकेला करावी लागते. याचा खर्चही पालिकेला करावा लागतोय. त्यामुळे ही घरे पालिका कर्मचाऱ्यांना स्वमालकी तत्वावर विक्री करण्याचा निर्णय पालिकेने घेतलाय. 12.5 लाखात घराची किंमत असणार आहे. शिवाय घर खरेदी केल्यावर कर्मचाऱ्यांना विकताही येणार आहे. मुद्रांक शुल्क वगळता ही रक्कम असणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका जुन्या राजवाड्याची. देशातील अनेक राजवाडे 5 आणि 7 स्टार हॉटेलमध्ये रूपांतरित झालेत, पण आजही असे अनेक राजवाडे आहेत जे या गोष्टीची वाट पाहतायत. अशाच एका 100 वर्ष जुन्या राजवाड्याचं नशीब बदलणार आहे. पुढील 3 वर्षात ते पंचतारांकित हॉटेलमध्ये रूपांतरित होणार आहे, ज्याची जबाबदारी टाटा समूहाच्या हॉटेल कंपनी IHCLने घेतली आहे, ज्यावर कंपनी 250 कोटी रुपये खर्च करेल. त्रिपुरा सरकारने इंडियन हॉटेल्स कंपनी लिमिटेड सोबत 100 वर्षे जुन्या पुष्पबंता पॅलेसचे जागतिक दर्जाच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये रूपांतर करण्यासाठी करार केलाय. राज्याचे मुख्यमंत्री माणिक सहा म्हणाले की दोन्ही पक्षांनी या संदर्भात सामंजस्य करार केलाय. सरकार पुष्पबंता पॅलेसमध्ये जागतिक दर्जाचे पंचतारांकित हॉटेल उभारण्यासाठी ताज ग्रुपच्या मालकीचे युनिट असलेल्या IHCLच्या सहकार्याने पुढे जात आहे. रंगांचा सण होळीच्या शुभप्रसंगी हा करार झाला असल्याने राज्यासाठी हा एक ऐतिहासिक दिवस असल्याचं त्यांनी सांगितलंय. सहा म्हणाले की जागतिक दर्जाचे पंचतारांकित हॉटेल विकसित करण्यासाठी IHCLने राज्य सरकारसोबत सामंजस्य करार करण्याची ही पहिलीच वेळ आहे. प्रस्तावित हॉटेलचे नाव ताज पुष्पबंता पॅलेस असेल. ते पुढील 3 वर्षात ताज ग्रुपकडून 250 कोटी रुपये खर्चाने विकसित केलं जाईल. ताज ग्रुपकडून अद्याप कोणतंही विधान आलेलं नाही. यापूर्वी टाटा समूहाने राजस्थानमधील हैदराबाद आणि उदयपूरमधील राजवाड्यांचे हॉटेलमध्ये रूपांतर केलंय. ते यशस्वीरित्या चालवत आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे कृत्रिम हृदयासह जगणाऱ्या व्यक्तीची. कृत्रिम हृदय वापरून कोणी जगू शकतं का? हे तुम्हाला थोडं विचित्र वाटेल, पण जगात पहिल्यांदाच एक व्यक्ती कृत्रिम हृदयासह जगली. ऑस्ट्रेलियातील एका माणसाला टायटॅनियम हृदय देण्यात आलंय. या शस्त्रक्रियेनंतर तो आता कृत्रिम हृदयाने वेळ घालवणारा जगातील पहिला व्यक्ती बनलाय. आता त्याला रुग्णालयातून सुरक्षितपणे डिस्चार्ज देण्यात आलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे महाविद्यालयांमधील बंदीची. पंजाब कॉलेज डायरेक्टरेटने प्रांतातील सार्वजनिक आणि खाजगी महाविद्यालयांमधील कार्यक्रमांमध्ये भारतीय गाण्यांवर नृत्य करणे तसेच गाणी ऐकण्यावर बंदी घातली आहे. महाविद्यालयीन मनोरंजन मेळे आणि क्रीडा कार्यक्रमांमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांनी भारतीय गाण्यांवर नाच केल्याच्या घटनांनंतर ही बंदी घालण्यात आली आहे. अधिकाऱ्यांचा असा विश्वास आहे की अशा उपक्रमांमुळे शैक्षणिक संस्थांची प्रतिमा मलिन होते. महाविद्यालयांना हे उपक्रम तात्काळ थांबवण्याचे निर्देश देणारी अधिसूचना जारी करण्यात आली आहे. जर बंदीचे उल्लंघन झाले तर मुख्याध्यापक आणि शिक्षण अधिकारी जबाबदार असतील असं सांगण्यात आलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधील निवृत्तीनंतर काय करायचं याचा खरंच मी विचार केलेला नाही. हाच प्रश्न मी नुकताच माझ्या संघ सहकाऱ्यांनाही विचारला, पण तेव्हाही हेच उत्तर मिळालं. नंतर मी कदाचित मनमुराद पर्यटन करू शकेन, असं सुपरस्टार खेळाडू विराट कोहली म्हणाला. त्याने निवृत्तीवर भाष्य केलंय. तो म्हणाला की आता पुन्हा ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जाईन असं वाटत नाही. त्यामुळे अगोदरच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यांमध्ये काय झालं याची चिंता वाटणार नाही, असे विराटने म्हटल्यामुळे त्याची निवृत्ती जवळ आल्याचे संकेत मिळू लागलेत. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे तेजस्वी प्रकाशच्या वक्तव्याची. अभिनेत्री तेजस्वी प्रकाश पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. मात्र यावेळी कारण वेगळं आहे. नेहमी ग्लॅमर आणि अभिनयामुळे चर्चेत असलेली तेजस्वी आता नव्या क्षेत्राकडे वळण्याची तयारी करते. तेजस्वी प्रकाश केवळ एक अभिनेत्री नसून तिचं एक वेगळं ध्येय आहे. तिला स्वतःचं रेस्टॉरंट सुरू करायचंय. एक दिवस मिशेलिन स्टार जिंकायचा आहे. या स्वप्नासाठी ती मेहनत घेतेय. तेजस्वीच्या विधानानंतर तिच्या चाहत्यांनी तिला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिलाय. काहींनी तिच्या स्वप्नांसाठी घेतलेल्या धाडसी निर्णयाचं कौतुक केलंय, तर काहींनी तिच्या आत्मविश्वासावर प्रेम व्यक्त केलं. हे होतं देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.